महायुतीचा जागावाटपाचा तिढा सुरू असताना मनसेने देखील आता महायुतीमध्ये सहभागी होणार ही घोषणा केली आहे, अशी चर्चा असल्याचं बोलले जाते. पण raj thackeray यांनी महायुतीचा चांगलाच समाचार घेतला, त्यामुळे मनसे महायुतीमध्ये येणार का याबाबत शंका आहे. पाहुयात या संदर्भातला हा खास रिपोर्ट. मनसे महायुतीत सहभागी होणार? मनसेसोबत युतीवरून फडणवीसांचं सूचक विधान. raj thackeray यांनी घेतला महायुतीचा समाचार. लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीमधील पक्षांची वाटाघाटी सुरू आहे. अशातच पुन्हा एकदा मनसे महायुतीमध्ये सहभागी होणार का यावरून तर्कवितर्क लावले जात आहे. raj thackeray आणि आमच्या भूमिकेत अंतर राहिलेलं नाही असं सूचक विधान देवेंद्र फडणवीस यांनी केलंय.
मराठी माणसाच्या हक्कांसोबत आज एक हिंदुत्वाची भूमिका ही त्या ठिकाणी मनसेने घेतली आहे. त्यामुळे त्यांच्या आणि आमच्या भूमिकेत फारसं अंतर राहिलेलं नाही आहे. बाकी मग निवडणुकीत काय करायचं आहे वगैरे याच्यावरनं इन्फरन्सेस काढता येणार नाही. या गोष्टी चर्चेच्या असतात, तपशिलाच्या असतात, त्यामुळे योग्य वेळी योग्य निर्णय होऊ शकतात.
एकीकडे देवेंद्र फडणवीस योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ असा विश्वास व्यक्त करताय, तर दुसरीकडे raj thackeray यांनी महायुतीचाच समाचार घेतलाय. काही जण दुसऱ्यांची मुलं कडेवर घेऊन फिरताय, मात्र मला माझी मुलं माझ्या कडेवर खेळवायची आहे अशा शब्दात raj thackeray यांनी भाजपवरती निशाणा साधला. तर raj thackeray हे उद्धव ठाकरे यांच्याबद्दल बोलले असतील असं आशिष शेलार यांनी म्हटलं.
आणि मला ना, मी तुम्हाला खरं सांगतो, मला ना माझ्या कडेवरती माझी पोरं खेळवायची आहेत. कारण सध्या महाराष्ट्रामध्ये काय झालंय, दुसऱ्याची पोरं कडेवरती घेऊन फिरण्यामध्ये जो आनंद मिळतोय ते तसलं सुख नकोय मला. माझ्यात आहे ताकद तेवढी.
मला असं वाटतं हे त्यांनी उद्धवजींकडे बघून म्हटलं असेल, कारण हल्ली उद्धवजी अन्य पक्षातलीच लोक स्वतःच्या पक्षात घेण्यात मर्दानगीचा परिचय देत आहेत आणि म्हणून स्वपक्षातले कट्टर बाळासाहेबांच्या विचारांची लोक ही त्या ठिकाणी उद्धवजींना सोडून खऱ्या शिवसेनेत म्हणजे एकनाथजींकडे चालली आहेत आणि आता उद्धवजींकडे अन्य पक्षातून त्या ठिकाणी नाकारलेली लोक ते घेत आहेत, म्हणून raj thackeray यांचा टोला उद्धवजींच्या दिशेने आहे असं माझं मत आहे.
मशिदीवरील भोंग्यांच्या मुद्द्यावरून देखील raj thackeray यांनी mahayuti सरकारला सुनावलं. माझ्या हातात सत्ता द्या, भोंगे हटवतो असं आव्हान यावेळेस raj thackeray यांनी दिलं.
त्या अनेक प्रार्थना स्थळांवरचे, मशिदींवरचे आम्ही भोंगे काढायचं म्हटलं, बंद झाले होते भोंगे. पण हे डरपोक सरकार, आधी जे उद्धव ठाकरे सरकार होतं त्या काळामध्ये आपण हे भोंग्यांच्याबद्दल बोललो, ते भोंग्यांच्याबद्दल बोलल्यावरती माझ्या 17,000 महाराष्ट्र सैनिकांवरती केसेस टाकले होते. आणि हे म्हणे स्वतःला समजतात हिंदुत्ववादी. ज्यावेळेला हे आंदोलन झालं त्यावेळेला सगळ्या ठिकाणी सगळं बंद झालं होतं, पण सरकारच ढिली पडल्यानंतर परत सगळं सुरू झालं. तुमच्या सगळ्यांच्या कष्टामधनं एकदा हे राज्य माझ्या हातात द्या, सगळे भोंगे एकसाथ बंद करून टाकतो.
मला वाटतं कमीत कमी वर्षभरात 50 वेळा CM यांच्याकडे चहा पिले आणि 50 वेळा हे CMकडे चहा पिले, 50 वेळा DCM यांच्याकडे चहा पिले आणि 50 वेळा हे DCMकडे चहा पिले. ते चहा पिता पिता जर बोलले असते तर मजा आली असती ना. म्हणजे दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे आहेत.
mahayuti सरकारबरोबरच raj thackeray यांनी शरद पवार आणि अजित पवार यांना देखील सुनावलंय. दोघेही पवार आतून एकच आहेत असा हल्लाबोल raj thackeray यांनी दोन्ही पवारांवर केलाय.
त्या दिवशी मला एका नाट्य संमेलनामध्ये 5 नगरसेवक भेटायला आले. नमस्कार साहेब, आम्ही राष्ट्रवादीचे नगरसेवक. म्हटलं बरं, कोणाचे? तर त्यातले 3 बोलले आम्ही शरद पवारांचे, 2 बोलले आम्ही अजित पवारांचे. पण आले होते एकत्र. माझं अजूनही ठाम मत आहे, सगळे आतून एकच आहे. फक्त येडे बनवतायत तुम्हाला, मूर्ख बनवतायत. आपापलं सगळं ह्यांचं राजकारण सगळं सुरू आहे आणि महाराष्ट्राची फक्त माती होती. पण हे पक्ष उभं करणं, पक्ष चालवणं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आपल्या आधी 10 वर्ष अगोदर आला, पण त्याला मी पक्ष नाही म्हणणार. तो निवडून येणाऱ्या माणसांची बांधलेली मोळी आहे ती. आणि शरद पवार साहेब हेच करत आले आजपर्यंत.
दरम्यान raj thackeray यांच्या आरोपांवरती शरद पवार गटाचे जयंत पाटील आणि जितेंद्र आव्हाड यांनीही उत्तर दिलंय.
हे खरं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये निवडून येण्याची क्षमता असणारे जास्त मोठ्या संख्येने महाराष्ट्रातले नेते कार्यकर्ते आहेत. आता त्यात दुफळी झाली आहे, दोन पक्ष झालेले आहेत, दोघांची चिन्ह वेगळी झालेली आहेत आणि त्यामुळं हे दोन पक्ष झालेत ही आता वस्तुस्थिती आहे.
ते स्वतः नाटक कंपनी आहेत, स्वतःच मिमिक्री आर्टिस्ट आहेत, कोणाचीही नक्कल करू शकतात, म्हणजे आर्टिस्ट आहेत, जन्मजात आर्टिस्ट आहेत. आता स्वतःचा पक्ष वाढवायचा सोडून दुसऱ्या पक्षात काय चालू आहे हे कशाला बघताय? आणि आम्ही खुलेआम सांगतोय की ह्या आमच्यातनं गेलेल्या कोणालाही दरवाजा उघडणार नाही. आमचे सगळे दरवाजे आम्ही बंद करून टाकले.
मनसे महायुतीमध्ये सहभागी होणार का यावरून चर्चा रंगलेली असताना raj thackeray यांनी mahayuti सरकारवर सडकून टीका केली. त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये मनसे एकला चलोरेचा नारा देत थेट मतदार राजाला साथ घालणार अशी चिन्ह आहेत. Bureau report, Saam TV news.